पुसद तालुक्यात पूस नदीच्या पुलाच्या कामाला विलंब, जनतेला धोकादायक प्रवासाला सामोरे जावे लागत आहे. पुसद तालुका हा महाराष्ट्रातील एक असा तालुका आहे की ज्या तालुक्यातून दोन माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक तब्बल पंधरा वर्ष आणि स्वर्गीय सुधाकरराव नाईक तब्बल दहा वर्ष महाराष्ट्राचे नेतृत्व करत होते. मात्र इतक्या मोठ्या नेत्यांचा तालुका असून सुद्धा आज पुसद तालुक्याची अवस्था सुधारली नसल्याचे वास्तव समोर येत आहे. सध्या पुसद तालुक्यात पूस नदीवरील पुलाचे काम मागील आठ महिन्यांपासून सुरू आहे, पण या कालावधीत अजूनही काम पूर्ण झालेलं नाही. एवढंच नव्हे तर या आठ महिन्यात दोनदा पूस नदीला इतका पूर आला की पुलाच्या वरूनच पाणी वाहून गेले. तरीही पी डब्ल्यू डी विभाग आणि सत्तेत असताना राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक यांच्या कार्यकाळातही या कामाचा ठोस निकाल लागलेला नाही. काल दिनांक पंधरा ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून सोळा ऑगस्टपर्यंत झालेल्या मुसळधार पावसामुळे पूस नदीला प्रचंड पूर आला. या पुरामध्ये पुसद तालुक्यातील तसेच तालुक्याबाहेरील प्रवासी, गावकरी, सामान्य जनता दिग्रस रोडवर अडकून पडली. काही लोक पुसदच्या आत अडकले तर काही बाहेरच्या बाजूला. सर्वात मोठा प्रश्न असा आहे की हा पूल कधी पूर्ण होणार? या जनतेला कधी या धोकादायक परिस्थितीतून मुक्तता मिळणार आणि नागरिकांना सुरक्षितपणे नदी ओलांडण्याचा मार्ग कधी उपलब्ध होणार? हे प्रशासन व सत्ताधाऱ्यांना विचारण्याचे गंभीर प्रश्न आहेत. सुधाकरराव आणि वसंतराव नाईक यांचा तालुका असूनही पायाभूत सुविधांसाठी जनता अजूनही धडपडत आहे. ही दुर्दैवी बाब आहे. पुसद तालुक्यातील हा पूल जनतेसाठी जीवनरेखा आहे. मात्र कामात होत असलेला विलंब आणि त्यातून होणारी जनतेची होरपळ या समस्येवर प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.